हॅलो नमस्ते, Shubhechha Rani kitchenमध्ये मी शुभेच्छा तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. खूप दिवसांनी आज व्हिडिओ टाकत आहे. तर मस्तपैकी छान रेसिपी आहे इडली. डाळ आणि तांदूळ न भिजवता ही बनवलेली इडली आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे आणि डाळ आणि तांदूळ भिजवायचं अजिबात टेन्शन राहणार नाही. तर अशी मऊसूत कापसासारखी अशी इडली झालेली आहे. तर एकदम सोपी छान रेसिपी आहे आणि आंबट होण्यासाठी पण एक ट्रिक वापरलेली आहे. तर नक्कीच घरी ट्राय करून बघा आजची रेसिपी इडली. त्यासाठी बनवण्यासाठी मी एक मोठी वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने मोजून मी पोहे घेतलेले आहे. तर याचीच आज आपल्याला मस्तपैकी इडली बनवायची आहे. तर याच वाटीने मी मोजून घेतलेला आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पोहे टाकून घ्यायचे आहेत आणि त्या पोह्यामध्येच रवा टाकायचा आहे आणि मिक्सरला आपल्याला ते बारीक वाटून घ्यायचं आहे. म्हणजे बारीक मिक्स करण्यापेक्षा आपल्याला ते जास्त ऑफ आणि ऑन करूनच बारीक करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने, जास्त बारीक पण नाही, म्हणजे आपलं मस्तपैकी इडलीचं पीठ ज्या प्रकारे आपण भिजवतो त्याच प्रकारे आपल्याला हे बॅटर तयार होईल असंच आपल्याला ते तयार करून घ्यायचं आहे. एका भांड्यामध्ये मी ते पोहे आणि रव्याचं पीठ काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी तयार झालेलं आहे आपलं. आता थोडं थोडं पाणी करून, नॉर्मल पाणी आहे आपलं, आणि थोडं थोडं करून आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे या पद्धतीने. जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून. तर थोडं थोडं करून काय होतं, आपण ते मिक्स पोहे आणि रवा केलेला आहे तर ते म फुलून येण्यासाठी मदत होते, म्हणून थोडं थोडं आपल्याला पाणी टाकून आपल्याला ते भिजवून घ्यायचं आहे पीठ. बघू शकता या पद्धतीने मी ज्या प्रकारे मिक्स केलेलं आहे त्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. या सर्व प्रोसेससाठी मला एक ते दीड ग्लास पाणी लागलेलं आहे, बघू शकता. आणि आता हे आपण भिजवलेलं जे पीठ आहे ते बाजूला ठेवून घेऊ आणि आपण इडलीबरोबर खाण्यासाठी चटणी तयार करून घेणार आहोत. तर मुठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, मी काहींचे सालपट काढलेले आहेत आणि काही तसेच ठेवलेले आहे. तर भांड्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहे मुठभर, दोन हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, पाच सहा लसूण पाकळ्या आणि खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. मस्तपैकी चटणी तयार होते आणि पाच सहा कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहे त्याच्यामध्ये. कढीपत्त्याच्या पाण्याने खूप छान मस्तपैकी टेस्ट येते चटणीची आणि खायलाही अतिशय सुंदर लागते. आणि दोन ते तीन चमचे दह्यांचा वापर केलेला आहे. यामध्ये खास ट्रिक म्हणजे दहीच वापरलेला आहे आणि मस्तपैकी दही टाकल्यामुळं काय होतं, चटणी पण मस्तपैकी आणि छान लागते. आणि एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि मिश्रण थोडंसं पाणी घालून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून मी मिश्रण वाटलेलं आहे. बघू शकता चटणी मस्तपैकी तयार झालेली आहे. इडलीबरोबर खाण्यासाठी मस्तपैकी चटणी लागते. आता ती मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे.
एकदम अतिशय मस्त आणि घट्टसर चटणी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्कीच घरी ट्राय करून बघा ही इडली आणि चटणी. आता चटणीला तडका देण्यासाठी मस्तपैकी दोन चमचे तेल टाकलेलं आहे मी कढईमध्ये. तेल मस्तपैकी आपलं तापून घ्यायचं आहे. तेल मस्त तापलं की एक चमचा मोहरी टाकलेली आहे त्यामध्ये मी. मोहरी मस्तपैकी तडतडली की त्याच्यामध्ये एक कापलेली हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरचीने अतिशय छान टेस्ट लागते. कढीपत्त्याचे पाच सहा पाने आणि दोन लाल मिरच्या. ह्या हिरव्या मिरच्याच लाल झालेल्या आहेत आणि त्याच कट करून टाकलेल्या आहे. याच्यामुळे काय होतं, एकदम चव मस्तपैकी आणि छान लागते. आणि चिमूटभर हिंग टाकलेली आहे. मस्तपैकी आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. आणि आपण जी वाटलेली चटणी होती त्याच्यामध्ये आपल्याला तडका ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता किती सुंदर आणि सुरेख दिसते आपली चटणी आणि खायला तर अतिशय सुंदर लागते. मस्तपैकी तडका पण बसव बसलेला आहे, बघू शकता. आणि आता आपली चटणी तयार झालेली आहे. तर चटणी आपण आता बाजूला ठेवून देणार आहोत. आता जे पीठ मी पाच मिनिटासाठी भिजवून ठेवलेलं होतं ते बघू शकता, असं रवा आणि जे पोहे होते ते असे फुलून वरती आलेले आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक वाटी दही टाकून घ्यायचं आहे. तर हीच खास ट्रिक आहे, दह्याचा वापर करून आपण मस्तपैकी इडली बनवणार आहोत. म्हणजे कसं होतं, आपल्याला जास्त भिजवण्याचं पण गरज नाही आणि आंबट पण आपली इडली लागते. आपण ज्या प्र प्रकारे आपण इडली खातो त्याच पद्धतीने इडली पण लागते. ते एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा. अशाच मस्त आणि छान रेसिपीसाठी शुभेच्छा राणी किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मस्तपैकी आता हे पिठामध्ये थोडं थोडं पाणी अजून मी ॲड केलेलं आहे, कारण ते पूर्ण घट्ट झालं होतं. दही आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता मस्तपैकी रवीने ते असं फेटून घ्यायचं आहे. पीठ एकजीव झालं पाहिजे असं या पद्धतीने आपल्याला दही पूर्ण मिक्स झालं पाहिजे म्हणून आपल्याला ते फेटून घ्यायचं आहे. अजून थोडं थोडं पाणी त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. आधीचा मला दीड ग्लास मला पाणी लागलं होतं आणि आता थोडंसं मला अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे. रवा पण फुलून यायला पाण्याची गरज असते आणि पोहे पण. तर मस्तपैकी आता बॅटर आपलं तयार होत आहे. बघू शकता मी अजून अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे. पूर्ण आपलं बॅटर हे इडली बनवण्यासाठी तयार झालेलं आहे.
आता काय करायचं, ज्यावेळेस आपल्याला इडली लगेच बनवायची त्यावेळेस एक इनोची पुडी त्याच्यामध्ये फर्मेट होण्यासाठी टाकायची आहे. तर बघू शकता या ठिकाणी मी इनोची पुडी टाकलेली आहे. इनोची पुडी टाकली की आपली प्रोसेसिंग चालू होते आणि मग आपल्याला भांड्याला आधीच इडलीच्या भांड्याला तेल वगैरे लावून ठेवायचं आहे आणि मस्तपैकी आपल्याला इडली त्या भांड्या पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे. बघू शकता थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, म्हणजे ते एकदम फर्मेट होतं आपलं इनो. आणि आपलं जे इडलीचं पीठ एकदम मस्तपैकी आपण रोजच्या प्रकारे आपण इडली बनवतो तसंच पीठ तयार झालेलं आहे. आपण बघू शकता छोटे छोटे असे मस्तपैकी बबल्स तयार झालेले आहेत. परफेक्ट असं आपलं इडलीचं पीठ तयार झालेलं आहे. साधी आणि सोपी रेसिपी आहे. दहा ते पंधरा मिनिटातच रेसिपी तयार होते. आणि थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. मिक्स झालेलं आहे आता छानपैकी. आता इडलीच्या भांड्याला आधीच मी तेल लावून घेतलेलं आहे. बघू शकता प्रत्येक भांड्याला पूर्णपणे मस्तपैकी तेल लावून ठेवलेलं आहे. इडलीचं भांडं पण मी गॅसवरती गरम होण्यासाठी पाणी टाकून ठेवलेलं आहे. आता ह्या इडली पात्रामध्ये आपण मस्तपैकी ते बॅटर आहे ते आपण ते टाकून घेणार आहोत. खूप छान रेसिपी आहे आणि पटकन शिजते. पाच ते सात मिनिटामध्ये ह्या इडल्या आपल्या तयार होतात शिजून, जास्त वेळ लागत नाही. मी सर्व भांडे त्याच्यामध्ये बॅटर टाकून आता आपण पाच ते सात मिनिटासाठी कमी गॅसवरती आपल्याला वाफेवर शिजून घ्यायची आहे. पाच ते सात मिनटं झालेली आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी इडलीला जाळी आलेली आहे आणि छान इडली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता वाफेवरची पाच ते सात मिनटं फक्त आपल्याला ती वाफेवर ठेवायची आहे. आता मी पूर्ण ते भांडे खाली काढून घेते. थंड होण्यासाठी ते बाजूला ठेवून देणार आहेत. बघू शकता मस्त इडली जाळी आलेली आहे इडलीला आणि छानपैकी शिजलेली आहे. तुम्हाला मी फोडून दाखवणार आहे की आतपर्यंत कशी इडली शिजलेली आहे. बघा मी चाकूने साह्याने काढलेली आहे तर पटकन अशी निघलेली आहे. बघू शकता मागून पण आणि पुढून पण. रोज रोज आपल्याला स्वयंपाक करायचा कंटाळा येतो तर कधीतरी अशी इडली नक्कीच करून बघा, नाश्त्यासाठी बनवून बघा. आपण दुपारी कधीही आपण जेवणामध्ये बनवू शकतो आपण आणि सर्वांनाही फार आवडते इडली. एकदम मस्तपैकी निघत आहे इडली. तर या पद्धतीने आपल्याला ती काढून घ्यायची आहे.
तर या पद्धतीने मी सर्व इडल्या आता ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. बघू शकता मस्त जाळी आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. सर्व इडल्या मी काढून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. मस्तपैकी जाळी आलेली आहे, मऊसूत कापसारखी पांढरी शुभ्र इडली तयार झालेली आहे आपली. जास्त मेहनतही करायची नाही, एकदम सोपी रेसिपी आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी आता मी हे ताटामध्ये सर्व करते. झटपट बनणारी आणि खूप कमी साहित्यांमध्ये ही इडली बनते आणि जास्त आपल्याला भिजवण्याचं पण टेन्शन राहत नाही. अशी मस्त आणि परफेक्ट रेसिपी आहे, तर घरी एकदा नक्कीच ट्राय करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी मस्त रेसिपी मी तुमच्यासाठी रोज घेऊन येणार आहे. बघू शकता तुम्ही मस्तपैकी छान इडली तयार झालेली आहे. आता तुम्हाला मी एक इडली फोडून पण दाखवणार आहे. आतमध्ये मऊसूत झालेली आहे आणि मस्तपैकी शिजलेली पण आहे. जाळीही एकदम सुंदर आलेली आहे. बघा मी तुम्हाला तोडून पण दाखवत आहे. किती छान रेसिपी तयार झालेली आहे ही. एकदम स्पंजसारखी तयार झालेली आहे, एकदम छानपैकी. चटणीबरोबर खायला तर एकदम अतिशय छान आणि सुंदर लागते. आणि दह्याची चटणी आहे मस्तपैकी तयार झालेली आहे. अशी मस्त आणि परफेक्ट रेसिपी तयार झालेली आहे. एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा तुम्ही ही रेसिपी. आणि संपूर्ण रेसिपी पाहिली त्याबद्दल मी धन्यवाद तुम्हाला सर्वांना. तर माझ्या चॅनलला अजून रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.